पिटा, मोका आणि खुनासारख्या गंभीर गुन्ह्यातून शिक्षा भोगून बाहेर आलेली कल्याणी उर्फ जयश्री उमेश देशपांडे हिला पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं आंध्र प्रदेश येथून अटक केली आहे. मागील महिन्यात कल्याणीच्या दुकानावर छापा मारून 20 किलो गांजा जप्त केला होता. या गुन्ह्यात पूर्वी तिघांना अटक करण्यात आली होती, तर गांजा विक्रीचे रॅकेट चालवणारी मास्टरमाइंड कल्याणी पळून गेली होती. तिचा शोध घेत पोलिसांनी तिला आंध्र प्रदेशमधील ईस्ट गोदावरी जिल्ह्यातून अटक केली आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकानं 24 मे 2025 रोजी कल्याणी देशपांडे हिच्या कल्याणी कलेक्शन या दुकानावर छापा मारून कारवाई केली. यामध्ये 11,27,700 रुपये किमतीचा 20 किलो 736 ग्रॅम गांजा, मोबाईल फोन आणि रोख रक्कम जप्त केली. या कारवाईमध्ये पोलिसांनी कल्याणीचा पती उमेश सूर्यकांत देशपांडे, वयवर्षे 56, राहणार पाषाण, चुलत जावई अभिषेक विकास रानवडे, वयवर्षे 32, राहणार पाषाण, मूळ राहणार शनिवारपेठ पुणे आणि पुतणी ऐश्वर्या अभिषेक रानवडे उर्फ ऐश्वर्या निलेश देशपांडे, वयवर्षे 22, राहणार शनिवारपेठ पुणे यांना अटक करण्यात आली होती. तर कल्याणी देशपांडे ही पळून गेली होती. कल्याणी देशपांडे हिला अटक करण्यासाठी अंमली पदार्थ विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांनी सहाय्यक निरीक्षक विक्रम गायकवाड यांच्या नेतृत्वात एक पथक नेमले. पथकाने स्थानिक खबरी आणि तांत्रिक विश्लेषणावरून कल्याणीचा शोध घेतला. कल्याणी आंध्र प्रदेश येथील ईस्ट गोदावरी जिल्ह्यातील राजनगरम येथे असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी तिला आंध्र प्रदेश येथे जाऊन अटक केली. कल्याणी देशपांडे ही सराईत गुन्हेगार आहे. यापूर्वी ती वेश्या व्यवसाय चालवण्यात सक्रिय होते. अनेक पोलीस अधिकाऱ्यांना ती न जुमानता तिने वेश्या व्यवसाय चालवला होता. तिच्यावर पुणे जिल्ह्यातील पोलीस ठाण्यामध्ये खून, पिटा ॲक्ट, मोक्का आणि फसवणूक आदी गंभीर गुन्ह्याची नोंद आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम गायकवाड व त्यांच्या पथकाने केली.